पण आता शेवटी ना, आता ते आले ना आणि त्यांची भरायची इच्छा आहे, त्यांची प्रॉपर्टी पण आहे, तुम्ही तुम्ही याच्यातून रिलीफ देऊ शकता आणि तू द्यावंच लागेल, आम्हाला पण पैसे भरायचे. हा, हे वाद करून हे करून फक्त जे काय आहे ना ते नियमात काम करा.
भरायचे बस एवढं सांग.
पंचवीस लाख रुपये कर्ज घेतलं, त्याच्या अगेन्स्ट किती पैसे तुम्हाला आले, सबसिडी पण आली असेल यांची होम लोनची.
हा,
हा, उद्या ना डिफॉल्ट उद्या ना, ती गव्हर्नमेंटची केंद्र शासनाची योजना आहे ती, त्या डिफॉल्टचा त्याचा काही संबंध नाहीये. तिची पण आपण चौकशी करू, ती जर तुमच्यापर्यंत आली असेल
नाही, रे रेग्युलर होतं, मी अर्ज पण दिलेला होता दोन तीन महिने.
आणि तुमच्याकडे हा तुमच्या कंपनी फ्रॉड झालेला आहे, त्याच्यामुळे यांचं डिस्प्यूट झालं, त्याच्यामुळे यांनी पुढचे पैसे भरले नाही, ती लिगल चालू होते.
कारण पुढचा चोरणार नाही कशावरून?
त्याच्यामुळे आता याच्यात आहे ना, ही कंपनीची जबाबदारी आहे की हे सॉल्व्ह करून देणं. आणि हे वरचे जे पैसे लावले ना, हे अतिशय चुकीचे पैसे, म्हणजे कंपनीने तर म्हणजे आता खरोखर ते यांच्या प्रॉपर्टीमध्ये आणि त्रास देण्यामध्ये कंपनीला इंटेन्शन आहे असंच होऊन राहिलं ना.
बॅग आणली का?
तुम्ही जे लोन घेतलंय किती भरणं झालेलं आहे चेक करा, किती ऍक्च्युअल मध्ये पेंडिंग आहे, त्याच्यामध्ये सेटलमेंट करून द्या, थोडी मुदत द्या, संपला विषय, भरून टाकायचे पैसे. पीडीसी चेक देतो तुम्हाला जागेवर, सेटलमेंट लेटर द्या, तो ज्या दिवशी लेटर द्याल मार्च मध्ये तुम्हाला काही अमाऊंट देऊ, काही पुढच्या अमाऊंट दोन तीन पार्ट मध्ये विषय संपवून टाकू आणि ते करावंच लागेल. आम्ही कलेक्टरला पण पत्र देऊन आलेलो आहे, इव्हन पोलीस स्टेशन, आणि आणि उद्या पण सांगतो, आम्ही उद्या पण तुमचं पोझिशन होऊच देणार नाही. जर केलं तर तो दरवाजा तोडून टाकेल, लाईव्ह मध्ये सांगतो, तुम्ही व्हिडिओ काढून ठेवा आणि काय केस करायची असेल आजच करून ठेवा की निर्भय महाराष्ट्र पार्टीवाले जाणार आणि यांचं पोझिशन घेऊ देणार नाही, कारण ते तुमचं लिगलीच नाहीये.
हा हा
तुमच्या कंपनीच्या एम्प्लॉईनी फ्रॉड केला म्हणून ही वेळ आलेली आहे आणि मॅनेजरनी फ्रॉड केलेला आहे, त्याच्यामुळे ही वेळ आलेली आहे.
एम्प्लॉईनी नाही, मॅनेजरनी.
आणि हा एक माणूस आहे, बाकीच्यांना जागा होऊ देऊ नका, कारण शंभर लोकांना असं तक्रारी केलेलं मला समजलेलं आहे की तिथे असा फ्रॉड झालेला आहे. एक केस आलेली आहे, ही निपटून टाका. आम्ही काय प्रत्येकाला
आम्ही सगळं मोतीलाल ओसवाल मधून लुटल्या गेलेल्या लोकांना अपील करतो, तुम्ही सगळे निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे या, सगळा कच्चा चिठ्ठा बाहेर काढू आम्ही.
आणि यांचा यांचा जरी तुम्ही उद्या केलं ना, आम्ही ते तोडून टाकू, तुम्हाला आत्ताच सांगतो. आणि ती आम्ही ते ते आम्हाला मान्यच नाहीये. आम्ही हे चुकीच्या मनमानी पद्धतीने आम्ही ना कारभार आम्ही सहन करणार नाही. त्याच्यामुळे आता आहे ना आम्हाला सोल्युशन द्या, त्याच्यामध्ये काय जे अमाऊंट सांगा आणि त्यांच्याकडे लेखी पत्र घेऊ.